नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. वडिलांचा हात डोक्यावर असेल तर देवाचीही गरज पडत नाही असं म्हटलं जातं. मात्र पुण्यातल्या एका वडिलांनी त्या देवालाही रडू येईल इतकं राक्षसी कृत्य केलंय. पुण्यातील एका नराधम बापानं आपल्या 3 वर्षाच्या मुलाचा गळा कापून खून केलाय. या खुनामागचं कारण ऐकून तुम्ही थक्क व्हाल. पाहुयात पुण्यातील बापरूपी राक्षसाच्या गुन्ह्याची संपूर्ण कहाणी. या नराधम आरोपीचं नाव माधव टिकेटी असून तो मूळचा विशाखापट्टणमचा आहे. गेल्या काही वर्षांपासून तो त्याच्या कुटुंबियांसह पुण्यात स्थायिक झाला. वडगाव शेरी परिसरातील उच्चभ्रू वसाहतीत ते राहत होते. माधव हा IT engineer असून त्याची पत्नी ही उच्च शिक्षित आहे. या दोघांना एक मुलगी व एक मुलगा असे 2 गोंडस मुलं होती. सारं काही चांगलं सुरू असताना पती पत्नींमध्ये वाद होऊ लागले. त्याच्याच रागातून पत्नी मुलाला घेऊन विशाखापट्टणमला निघून गेली. तर इकडं माधवनं नोकरी सोडून दिली व तो एकटाच पुण्यात राहत होता. 3 दिवसांपूर्वी मुलीची परीक्षा असल्यानं पत्नी मुलांना घेऊन पुण्यात आली. गुरुवारी सकाळी पुन्हा पती पत्नीत वाद झाले. या वादातून तो मुलगा हिम्मत याला घेऊन घराबाहेर पडला. त्यानंतर पहिल्यांदा तो एका बारमध्ये आणि नंतर सुपर मार्केटमध्ये गेला. त्यानंतर तो मुलाला घेऊन चंदननगर जवळील जंगलात गेला. रात्री उशिरापर्यंत माधव आणि आपला मुलगा घरी परतला नसल्यानं माधवची पत्नी घाबरली. माधवचा फोनही बंद लागत होता आणि त्यामुळे तिने चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली व पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. CCTV फुटेजच्या मदतीनं माधवचा तपास सुरू झाला. दुसऱ्या दिवशी पहाटे माधव चंदननगर जवळील एका लॉजवर दारूच्या नशेत सापडला. त्याच्याकडे मुलाची चौकशी केल्यानंतर त्याने उडवाउडीची उत्तरं दिली. मुलगा हडपसर बस स्टँडवर हरवला असं तो सांगत होता. मात्र पोलिसी खाक्यात दाखवताच त्याने गुन्ह्याची कबुली दिली. आपणच मुलाचा गळा चिरून खून केल्याचं त्याने सांगितलं. त्याच जंगलात या चिमुकल्याचा मृतदेह आढळून आला. अंगाचा थरकाप उडवणारं ते दृश्य पाहून पोलीस कर्मचारीही हळहळले. महिला पोलिसांनी हंबरडा फोडला. आपल्याच पोटच्या गोळ्याला कुणी इतकं निर्दयीपणे कसं संपू शकतं या प्रश्नानं सगळ्यांचंच डोकं चक्रावलं होतं. दरम्यान आरोपी बापानं हे सगळं बायकोच्या चारित्र्यावर संशय असल्यानं केल्याचं उघड झालं. याविषयीची माहिती पोलीस उपायुक्त हिम्मत जाधव यांनी दिली.
काल रात्री 2-2:30 वाजेच्या सुमारास स्वरूपा टिकेटी नावाची महिला चंदननगर पोलीस स्टेशन येथे येऊन त्यांनी तक्रार दिलेली होती की त्यांचा 3.5 वर्षाचा मुलगा नामे हिम्मत टिकेटी आणि त्याचे वडील हे मिसिंग आहेत. त्यावरून पोलिसांनी चौकशी सुरू केली होती. त्याचप्रमाणे अपहरणाचा गुन्हाही दाखल केला होता. चौकशी अंती पोलिसांच्या तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदरचा मुलगा हा त्याच्या वडिलांबरोबर गेलेला आहे आणि वडील आहेत ते एके ठिकाणी लॉजवर नशेमध्ये झोपलेले आहेत. पोलिसांनी त्या ठिकाणी जाऊन त्या लॉजचा दरवाजा तोडून त्याला ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांच्याकडून सविस्तर विचारपूस केली असता त्याने मुलाची हत्या केल्याची कबुली दिलेली आहे. त्याबाबत पोलीस स्टेशन चंदननगर या ठिकाणी सुरुवातीला अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यानंतर त्याच गुन्ह्याला भारतीय न्यायदंड संहितेचे कलम 103(1) आणि 238 हत्या आणि पुरावा नष्ट केल्याबाबतची कलम वाढ करण्यात आलेली आहे. सदरचा आरोपी आहे त्यास ताब्यात घेण्यात आलेला आहे. आरोपीनं गुन्हा केल्याचं कबूल केलेलं असून मृतदेह आहे तो ज्या ठिकाणी टाकलेला होता, ठेवलेला होता, तो आपल्याला ठिकाण दाखवून दिलेला आहे. पुढील तपास आहे तो यामध्ये पोलीस निरीक्षक स्वाती खेडकर गुन्हे या करीत आहे.
चिमुकल्या हिम्मतची काहीच चूक नसताना केवळ पती पत्नीच्या वादातून त्याच्या नराधम बापाने त्याला संपवलं. या सगळ्यामुळे संपूर्ण कुटुंबावरती आता दुःखाचा डोंगर कोसळलाय. तर एखादा बाप आपल्याच मुलाबरोबर इतका निष्ठुर कसा वागू शकतो हा प्रश्न सगळ्यांना पडलाय. मात्र एकीकडे अशिक्षित, बेरोजगार आणि चुकीच्या संगतीत राहणाऱ्या तरुणांमध्ये गुन्हे करण्याची प्रवृत्ती, विकृती वाढत असताना दुसरीकडे उच्च शिक्षित आणि उच्चभ्रू समजल्या जाणाऱ्या परिसरामध्ये राहणारे समाजातले लोक सुद्धा अशा प्रकारचे गुन्हे करताना दिसून येत आहेत. त्यामुळे अशा पद्धतीचे गुन्हे रोखायचे कसे हा एक मोठा प्रश्न सध्या निर्माण झाला आहे. दरम्यान या प्रकरणामध्ये आरोपी असलेल्या माधव टिकेटी याला पोलिसांनी अटक केली असून त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करावी अशी मागणी सुद्धा केली जाते. पुण्याहून समृद्धी जाधव, top news marathi.